हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण एकदम वेगळ्या प्रकारची झटपट तयार होणारी रेसिपी करणार आहे. तर इथे मी घेतलेल्या आहे हिरव्या मिरच्या आणि हिरव्या मिरच्याला मी कट करून घेतलेल्या आहे. तर बघा, मी वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या कट केलेल्या आहे. एका मिरचीचे इथे चार भाग केलेले आहे आणि ती जॉईंटच आहे. तर एका मिरचीला मी दोनच भाग केलेला आहे, ती पण जॉईंट आहे आणि हे मोकळ्या मोकळ्या कापून घेतलेल्या आहे. तर तुम्ही कशाही कापू शकता. तर आज आपण ह्या मिरच्या छान अशा तेलामध्ये तळून घेणार आहे. तर आपण मी तुम्हाला दाखवली नाही, मिरच्या तळताना तुम्ही ना लसूण फ्राय करून घ्या, एकदम भारी लागते. तर खिचडीसोबत ही मिरची खूप जास्त टेस्टी लागते किंवा डाळ आणि पोळी खातो तेव्हा पण छान लागते. आपण जेवणाला तोंडी लावायला म्हणून सुद्धा आपण अशी मिरची आणि हे लसूण फ्राय करून घेऊ शकतो. तर इथे मी लसूण घेतलेला आहे बऱ्या प प्रकारे आणि त्या लसणाच्या दोन भागामध्ये कट करून घेतलेला आहे. तर लसणाला छान असं ब्राऊन कलर होईपर्यंत त्याला फिरवत राहायचं आहे. तर फ्रेंड्स, ही रेसिपी ना तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर आपण जेवण करताना तोंडी लावायला हे मिरच्या आणि लसूण वापरू शकतो. खास करून हे खिचडीसोबत खूप छान लागते. साधी खिचडी असू द्या किंवा मसाला खिचडी, तर खूप जास्त टेस्टी लागते. तर इथे बघा, आपलं लसूण झालेलं आहे छान असं ब्राऊन कलरचा आणि मी काढून घेते साईडला. एकदम जास्त जळू पण द्यायचं नाही आहे, टेस्ट बिघडते. तर आपली लसूण ही फ्राय झालेली आहे. आता आपण याला काढून घ्यायचं आहे आणि मग नंतर ना आपल्याला जे आपण मिरच्या कट केल्या होत्या ना, तर ते मिरच्या आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिरच्यालासुद्धा छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा, तर फ्रेंड्स तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मिरच्या टाकून घेतलेल्या आहे मी, मिरच्याला ना आपण फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, मी छान अशा मोठाल्या मोठाल्या मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या मिरच्या एकदम जास्त तिखट नसतात, नॉर्मल असतात. तर ही तोंडी लावायला मिरची छान आहे. तर मी मिरची ही फ्राय करून घेत आहे आता. तर बघा, मिरचीला आपल्याला मिरची च्या वरती आपल्याला थोडे थोडे असे व्हाईट कलरचे डाग पडू द्यायचे आहे, नंतरच आपल्याला मिरची काढून घ्यायची आहे. आणि बघा, तर अशाच प्रकारची एक दुसरी पद्धत आहे, ती म्हणजे लिंबातली मिरची मिरची ती तर एकदम भारी लागते खाण्यासाठी. तर बघा, आणि आपल्या मिरच्या जवळपास तयार होत आलेल्या आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही ना अशा प्रकारची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि प्लीज प्लीज जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर माझ्या चॅनलवरती भरपूर साऱ्या रेसिपीज मी अपलोड करत असते एकदम सिम्पल पद्धतीने आणि कमी मसाल्यातल्या, जे की सर्वांना करता येईल आणि सगळ्यांना खातासुद्धा येईल.
तर मिरची आपली झालेली आहे तळून. मिरच्या आता आपण काढून घेऊया. तर बघा, आणि एक सांगते मी, हे तळलेलं तेल आहे ना, तुम्ही खिचडीवरती टाकूनसुद्धा खाऊ शकता. रोज रोज नाही खायचं आहे, नेहमी नेहमी नाही, एखाद्या वेळेस खाल्लं तर चालेल. तर इथे बघा आपल्या मिरच्या आणि लसूण फ्राय करून झालेला आहे. स्पेशली असं लसूण मिरच्यासोबतच फ्राय करून छान लागते. तर आता याच्या वरतून आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, दो लसूणवरती आणि मिरच्यावरती सुद्धा. तर बघा छान अशी चटपटीत मिरची फ्रायसोबत लसूण फ्राय आपली तयार झालेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर परत एकदा सांगते, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करूनसुद्धा सांगा की माझ्या रेसिपी कशा असतात. तर भेटूया आपण परत अशाच एका छानशा नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही छान छान रेसिपीज ट्राय करत जा. तोपर्यंत सगळ्यांना बाय.